मंडळी, इन्फोसिसचे सहसंस्थापक नारायण मूर्ती हे त्यांच्या भूमिका आणि व्यवसायाकडे बघण्याच्या त्यांच्या वेगळ्या दृष्टिकोनामुळे नेहमीच चर्चेत असतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी आठवड्यात किती तास काम केलं पाहिजे या संदर्भात केलेल्या विधानामुळे बरीच चर्चा सुरू झाली होती. त्यावेळी नारायण मूर्तींनी भारतीयांनी आठवड्याला सत्तर तास काम करायला हवं, याचाच अर्थ दिवसाला दहा तास आणि एकही सुट्टी न घेता आपण काम केलं पाहिजे अशी भूमिका मांडली होती. त्यांच्या या भूमिकेमुळे त्यावेळी त्यांच्यावर चहूबाजूंनी टीकाही झाली होती. दरम्यान सगळीकडून टीका झाल्यानंतर हा काही नियम नाही, हा फक्त माझा अनुभव आहे. प्रत्येक व्यक्तीनं आपल्या क्षमता आणि परिस्थितीनुसार काम केलं पाहिजे. कामाच्या तासांपेक्षा आपलं काम समाजासाठी किती फायदेशीर आहे हे महत्वाचं आहे, असं म्हणून मूर्तींनी आपल्या विधानापासून होणाऱ्या वादावर सारवासारव करण्याचा प्रयत्नही केला होता. पण म्हणजे मूर्तींच्या त्या विधानावर होणाऱ्या वादावर लक्ष देण्यापेक्षा महत्वाचं हे आहे की या माणसानं आपल्या बायकोकडून दहा हजार रुपये उसने घेऊन सुरू केलेल्या कंपनीला आज भारतातील चौथ्या क्रमांकाची कंपनी बनवलेलं आहे. शिवाय एक वेळ अशी होती की ज्यावेळी ही कंपनी विकावी लागेल असं वाटलं होतं, पण या माणसानं धीरानं आणि प्रचंड कष्ट करून त्याच कंपनीला आज तब्बल आठ लाख कोटी रुपयांची कंपनी बनवलेला आहे. म्हणजे मूर्ती भारतीयांना किती तास काम करण्याचा सल्ला देतात यापेक्षा जास्त महत्वाचं हे की प्रचंड कष्ट करून अगदी शून्यातून त्यांनी आठ लाख करोड रुपये मार्केट व्हॅल्यू असलेली कंपनी कशी बनवली, कसा होता त्यांचा हा सगळा प्रवास, त्याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, भारतीयांना आठवड्याला सत्तर तास काम करण्याचा सल्ला देणाऱ्या नारायण मूर्तींवर सगळीकडून टीका होत असताना इन्फोसिसच्या सुरुवातीच्या काळात मूर्ती हे आठवड्यात तब्बल पंच्याऐंशी ते नव्वद तास काम करायचे. याबद्दल सगळ्यांना एक आदरही आहे. पण दरम्यान त्यांच्या याच प्रचंड कष्टामुळे फक्त दहा हजार भांडवलातून सुरू झालेली infosys ही कंपनी आज तब्बल आठ लाख कोटी रुपयांची बनलेली आहे. या कंपनीचा हा दैदिप्यमान प्रवास नेमका झाला कसा हे बघण्यासाठी आपल्याला काही दशकं मागे जावं लागतं. हा काय होता भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा. त्यावेळी भारत सर्वच दृष्टीनं चाचपडत होता. शिवाय भारतात कुशल मनुष्यबळाचीही कमतरता होती. त्यावेळी भारतात केवळ दोन हजार पाचशे इंजिनियर्स होते, तेही बहुतेक सिव्हिल इंजिनियर होते असं सांगण्यात येतं. त्यामुळे ही परिस्थिती बदलण्यासाठी तत्कालीन सरकारकडून I I T सारख्या तांत्रिक शिक्षण देणाऱ्या संस्थांची स्थापना केली. त्यातली एक होती I I T Kanpur, जी अमेरिकेतल्या नऊ विद्यापीठांच्या मदतीनं स्थापन झाली होती. त्याच I I T कानपूरमध्ये कर्नाटकातील एका छोट्या गावात जन्मलेल्या नागवरा रामाराव नारायण मूर्ती म्हणजेच नारायण मूर्तींनी संगणक क्षेत्राचं शिक्षण घेतलं.
म्हणजे त्या काळी भारतात खाजगी क्षेत्रात तांत्रिक नोकऱ्या नव्हत्या, त्यामुळे बहुतेक विद्यार्थी शिक्षणानंतर परदेशात जात असत. पण नारायण मूर्ती यांनी आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर भारतातच राहण्याचा निर्णय घेतला आणि I I am अहमदाबादमध्ये चीफ सिस्टीम प्रोग्रॅमर म्हणून काम सुरू केलं. दरम्यान सत्तरच्या दशकात त्यांना पॅरिसमधून एका नोकरीची ऑफर आली आणि ती ऑफर त्यांनी स्वीकारली आणि त्यानंतर ते पॅरिसला गेले. तिथं काही काळ काम केल्यानंतर त्यांनी जग फिरण्यासाठी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला आणि ते जगभ्रमंती करण्यास निघाले. जगभ्रमंती करत असताना सर्बियात त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारी एक घटना घडली. त्यावेळी असं झालं होतं की ते एका ट्रेनमध्ये असताना त्यांनी सहप्रवाशाशी बोलण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांना कोणत्याही विशेष कारणाशिवाय अटक करण्यात आली आणि तब्बल एकशे वीस तास त्यांना उपाशी एका जेलमध्ये डांबण्यात आलं. म्हणजे त्यावेळी सर्बियावर रशियाचं राज्य होतं आणि रशिया व भारत त्या काही मित्र असल्यामुळे मूर्तींची सुटका करण्यात आली. त्यावेळी मित्र देशाचा असून सुद्धा माझ्यावर विनाकारण इतके अत्याचार करण्यात आले, तर दुश्मन देशाच्या एखाद्या नागरिकासोबत इथं काय होत असेल हा विचार करूनच नारायण मूर्ती हादरले. या घटनेनंतर नारायण मूर्तींच्या विचारांमध्ये बदल झाला. त्यांनी समाजवादापासून फारकत घेतली आणि उद्योजकतेच्या मार्गावर जाण्याचा विचार केला. त्यानंतर त्यांना असं वाटू लागलं की रोजगार देणं हे सरकारचं काम नसून ते उद्योजकांचं काम आहे आणि इथूनच त्यांच्या मनात उद्योजक बनण्याची बीजं पेरली गेल्याची ते आजही सांगतात. त्यानंतर ते भारतात गेले आणि एकोणीसशे शहात्तर मध्ये त्यांनी भारतात सॉफ्ट्रॉनिक्स ही कंपनी सुरू केली. मात्र त्या काळी भारतात तंत्रज्ञान कंपन्यांसाठी योग्य वातावरण नव्हतं. जनता पक्षानं I B एमला देशाबाहेर जाण्यास भाग पाडलं होतं. त्याशिवाय संगणकांमुळे नोकऱ्या संपतील असं लोकांना वाटत होतं. त्यामुळे त्या काळी सरकारनं कम्प्युटर्स आयातीवर कडक बंधनही घातली होती. या सर्व कारणांमुळे सॉफ्ट्रॉनिक्सला क्लायंट मिळण्यात अडचणी आल्या आणि कंपनी एकाच वर्षात बंद पडली. यानंतर मूर्ती हे नरेंद्र पाटणी यांनी सुरू केलेल्या पाटणी कम्प्युटर्समध्ये ऑपरेशन्स हेड म्हणून रुजू झाले. म्हणजे पाटणी कम्प्युटर्सची स्थापना I I T पदवीधर नरेंद्र पाटणी यांनी केली होती. त्या काळात अमेरिकेत सॉफ्टवेअर क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर काम सुरू होतं. त्यावेळी लेक्सिस नावाची एक कंपनी न्यायालयीन कागदपत्रांचा डेटाबेस तयार करत होती. नरेंद्र पाटणींना यात मोठी संधी दिसली. भारतात डेटा एंट्री स्वस्त असल्यामुळे पाटणी कम्प्युटर्सनं हा ठेका मिळवला. एकोणीसशे शहात्तर मध्ये त्यांनी डेटा जनरल नावाच्या कंपनीशी करार केला आणि डेटा एंट्रीसह सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचं काम मिळवलं. नरेंद्र पाटणी त्यावेळी अमेरिकेत होते. भारतातील ऑपरेशनसाठी त्यांना एक व्यक्ती हवी होती. त्यांनी हे काम नारायण मूर्तींना दिलं आणि अशा प्रकारे नारायण मूर्ती पाटणी कम्प्युटर्सचा भाग बनले. दरम्यान इथं काम करतानाच त्यांनी Nandan Nilekani, Gopal Krishnan, S D Shibulal, K Dinesh, N S Raghavan आणि अशोक अरोडा यांना कामावर घेतलं आणि या सगळ्यांसोबतच एकोणीसशे एक्क्याऐंशी साली इन्फोसिसची स्थापना केली. म्हणजे त्यावेळी infosys स्थापन करण्यासाठी मूर्ती यांच्या पत्नी सुधा मूर्ती यांनी यासाठी त्यांना दहा हजार रुपये दिले होते. म्हणजे कंपनी स्थापन केली तरी सुरुवातीचा प्रवास हा अतिशय खडतर होता.
कारण त्यावेळी भारतात आजसारखं स्टार्टअप कल्चर नव्हतं. शिवाय खासगी शहरात बिझनेस करणाऱ्यांना बेसिक गोष्टींसाठीही अतिशय संघर्ष करावा लागायचा. त्यावेळी बिझनेस करणं किती अवघड असेल हे या एका गोष्टीवरून लक्षात येईल की त्यावेळी साधं टेलिफोन कनेक्शन मिळवण्यासाठीही वर्षानुवर्ष वाट पाहावी लागायची. शिवाय सरकारी लालफितीची अडचणी होतीच, तर दुसरीकडे बँका सॉफ्टवेअर कंपन्यांना कर्ज देण्यास तयार नव्हत्या. शिवाय कॉम्प्युटर आयात करण्यासाठी परवानगी मिळवण्यासाठी दिल्लीला अनेक फेऱ्या माराव्या लागत असत. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की एकंदरीतच त्यावेळी भारतात बिझनेस करणं किती आव्हानात्मक होतं. दरम्यान I T company असल्यामुळे इन्फोसिसला परकीय क्लायंट्सना भेटण्यासाठी आरबीआय कडून मंजुरी घ्यावी लागायची. पण नव्वदच्या दशकात तत्कालीन भारतीय सरकारनं उदारमतवादाचं धोरण स्वीकारून त्यात I T क्षेत्रावर लक्ष देऊन बँगलोरमध्ये I T hub निर्माण करण्यासाठी हालचाल केली. शिवाय कॉम्प्युटर आयात करण्यासाठी लागणारी परमिशनही रद्द करून टाकली. शिवाय इतर काही विशेष सुविधा I T क्षेत्राला त्यावेळेचे फायनान्स मिनिस्टर मनमोहन सिंग यांनी दिल्या. दरम्यान इन्फोसिसने या सर्व सुविधांचा फायदा घेतला आणि कंपनीच्या सगळ्या लोकांनी प्रचंड कष्ट घेऊन डेटा बेसिक्स नावाच्या कंपनीकडून आपलं पहिलं कॉन्ट्रॅक्ट मिळवलं. मात्र त्यावेळी मोठी अडचण अशी होती की कंपनीकडे कॉम्प्युटर्स आयात करण्यासाठी पैसा नव्हता. यावर त्यांनी एक उपाय शोधला. इन्फोसिसने आपल्या क्लायंट्सना सांगितलं की ते भारतीय इंजिनियर्सना ऑन साईट कामासाठी पाठवतील. या गोष्टीसाठी क्लायंटही राजी झाले आणि इन्फोसिसचा प्रवास सुरू झाला. त्यावेळी क्लायंटकडून इन्फोसिसच्या इंजिनियर्सची मुलाखत घेतली जात असे आणि त्यानंतर तो इंजिनियर अमेरिकेत जाऊन सिस्टीमवर काम करत असे. अशा प्रकारे इन्फोसिसने कॉम्प्युटर्स आयात न करता काम सुरू ठेवलं. त्याचबरोबर कंपनीने क्लायंट्सकडून ॲडव्हान्स पेमेंट घेऊन कंपनीचं फायनान्सिंग चांगलं केलं. याच दरम्यान हळूहळू कंपनीचे क्लायंट वाढत गेले आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये इन्फोसिसने अमेरिकेत दोन ऑफिसेस उघडले. म्हणजे भारतीय I T उद्योगात खरा मोठा बदल हा एकोणीसशे एकोणनव्वद साली घडला. त्यावर्षी जनरल इलेक्ट्रिकचे सीईओ जॅक वेल्श यांनी भारताचा दौरा केला. ते भारत सरकारपुढे जनरल इलेक्ट्रिकचे एअरक्राफ्ट इंजिन सादर करण्यासाठी आले होते. मात्र त्यांना भारत सरकारकडूनच एक प्रस्ताव मिळाला. सॅम पित्रोदा आणि जयराम रमेश, जे त्यावेळी राजीव गांधी सरकारचे तंत्रज्ञान सल्लागार होते, त्यांनी वेल्श यांना प्रस्ताव दिला की जनरल इलेक्ट्रिकने आपल्या सॉफ्टवेअर कामकाजासाठी भारतीय कंपन्यांची मदत घ्यावी. वेल्श यांनी ही ऑफर स्वीकारली आणि याचा मोठा फायदा इन्फोसिसला झाला. शिवाय याच काळात सरकारनं आपले नियम सुलभ केले आणि I T पार्कमध्ये असलेल्या कंपन्यांना कॉम्प्युटर्स आयात करण्यासाठी परवान्याची गरज नाहीशी केली. शिवाय सॉफ्टवेअर निर्यातीवर होणाऱ्या नफ्यावर कर सवलतही दिली गेली. त्यामुळे खऱ्या अर्थानं त्यावेळी भारतीय I T क्षेत्राच्या सुवर्णयुगाची सुरुवात झाली होती. पण मंडळी, या अशा सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू असताना आणि कंपनी चांगली परफॉर्म करत असतानाच कंपनीच्या प्रवासात एक भयंकर वादळ आलं होतं. त्याचं झालं असं होतं की एकोणीसशे नव्वदमध्ये एका दुसऱ्या कंपनीकडून इन्फोसिसला दोन कोटी रुपयांमध्ये विक्रीचा प्रस्ताव आला होता आणि या प्रस्तावासाठी त्यावेळी नारायण मूर्ती वगळता कंपनीचे इतर पार्टनर्स तयार होते. दरम्यान आयुष्यभर प्रचंड कष्ट करून उभा केलेली कंपनी विकण्याची वेळ आलेली असताना मूर्तींनी मात्र ठामपणे यास नकार दिला आणि त्यांनी आपल्या पार्टनरचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. अखेर अनेक तासांच्या चर्चेनंतर ते यात यशस्वीही झाले आणि infosys विकली जाण्यापासून मूर्तींना वाचवता आली. त्यांचा हा निर्णय पुढल्याच वर्षी म्हणजेच एकोणीसशे एक्क्याण्णव मध्येच योग्य ठरला. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पी व्ही नरसिंह राव यांच्या सरकारमध्ये फायनान्स मिनिस्टर मनमोहन सिंग यांनी आर्थिक सुधारणांची सुरुवात केली. त्यांनी उदारमतवादी धोरण स्वीकारलं. या सुधारणा I T कंपन्यांसाठी वरदान ठरल्या. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये इन्फोसिसने आपला पहिला I P O बाजारात आणला आणि शेअर मार्केटमध्ये लिस्ट होणारी ती भारतातली दुसरी सॉफ्टवेअर कंपनी बनली. असं असलं तरी नव्वदच्या दशकात तोपर्यंत I T क्रांती झाली नसल्यामुळे आणि लोकांना I T क्षेत्र हे भविष्यात काय व कितीपर्यंत चालू शकेल याची काहीच खात्री नसल्यामुळे इन्फोसिसच्या I P ओला सुद्धा फारसा प्रतिसाद मिळाला नाही. इतकंच काय तर स्वतः नारायण मूर्ती यांच्या जवळच्या लोकांना सुद्धा त्यावेळी इन्फोसिसचे शेअर्स खरेदी करण्यात इंटरेस्ट नव्हता असं सांगण्यात येतं. पण तरीही त्यावेळी मॉर्गन स्टॅनले यांनी कंपनीचे तेरा टक्के शेअर्स विकत घेतले आणि कंपनीचा प्रवास उंचावला. दरम्यान नव्वदच्या दशकात अमेरिकेत एच वन बी व्हिसा लागू करण्यात आल्यामुळे अमेरिकेत भारतीय इंजिनियर्सना मोठी मागणी तयार झाली. शिवाय त्यावेळच्या व्हाय टू के बगच्या समस्येमुळे इन्फोसिसने आपली योग्य पोझिशन साधली आणि कंपनीनं मोठ्या प्रमाणावर यश मिळवलं. यानंतर मात्र यशाची एक एक कमान चढताना इन्फोसिसने दोन हजार एकवीस मध्ये तब्बल शंभर बिलियन डॉलरचा म्हणजेच आठ लाख कोटी रुपयांचा टप्पाही पार केला. पण मंडळी, अगदी शून्यातून सुरुवात झालेली आणि अनेक लोकांच्या प्रचंड कष्टातून उभी राहिलेली infosys ही कंपनी सध्या भारतातील चौथी सर्वात मोठी कंपनी झालेली असून सध्या तिची मार्केट व्हॅल्यू तब्बल आठ लाख कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येतं. नारायण मूर्ती यांच्या पत्नी सुधा मूर्ती यांच्या दहा हजार रुपयांच्या भांडवलातून सुरू झालेली ही कंपनी आठ लाख कोटी रुपयांचा टप्पा गाठते हे आजच्या काळातील एक आश्चर्यच म्हणावं लागेल. पण तुम्हाला इन्फोसिसचा शून्यातून विश्व निर्माण करण्याचा हा जबरदस्त प्रवास कसा वाटला, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.